అదిగో పెను నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం, అలలెగసిన తడి అలజడి ఆగ్రహ తేజమై రూపుదాల్చిన సత్యం, ఆగ్రత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం. అదిగో పెను నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం, అలలెగసిన తడి అలజడి ఆగ్రహ తేజమై రూపుదాల్చిన సత్యం, ఆగ్రత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం. ఆర్తత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం. ధీరా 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 ఓ రణ ధీరా, రా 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 తేరా తీసే మెరుగైన రా. ధీరా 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 ఓ రణ ధీరా, రా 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 తేరా తీసే మెరుగైన రా. డమడమ డమడమ హృదయ నినాదమే దడలు పుట్టించు మరణం.
HRKK.
मान जा रे बेटे, घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। हाँ, मान जा रे बेटे, घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी। नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली गई सवारी। हाँ, नए नए पंख ले ले तू उडारी, तेरे वर्गे बुकरिया पे मेरी चली भी सवारी, तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा।
HRK.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी।
D J Ramesh AR D J.
Jana Gana मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे, जय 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 हे।
भारत माता की बोलो भारत माता. आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अवघ्या 32व्या वर्षी ज्यांनी मृत्यूशी झुंज दिली ते छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवरायांना ज्यांनी घडवलं त्या राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवरायांना ज्यांनी घडवलं त्या राजमाता जिजाऊ आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आपली संपूर्ण देशाची व्यवस्था चालते ते म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्वांनाच अभिवादन करून पुन्हा एकदा आजच्या या के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आणि आज खरोखरच नवीन वर्षाची सुरुवात होत आहे, आज गुढीपाडवा आहे. या निमित्ताने सुद्धा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
म्हणतात म्हणून विक्रमरावांचे नाव घेते, शिंदे घराण्याची सून.
छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध केले शक्तीपेक्षा युक्तीने. छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध केले शक्तीपेक्षा युक्तीने. संदीपरावांचं नाव घेते प्रेम भाव भक्तीने.
खेळायला आता उत्सुक आहे मी आणि छान वाटतं.
धन्यवाद. पुन्हा एकदा.
बाई ग उचल माझी बांगडी, बांगडी.
D J S D
तुझे थाट तुझे मस्तरी श्री हरी, तुझे थाट तुझे मस्तरी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई गो तुचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई गो तुचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
D J.
होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. ओके, तर याबद्दल काय वाटतंय? फक्त आपल्या 2 मिनिटं प्रतिक्रिया, कारण रोजचा व्याप तर प्रत्येक बहिणींना आहेच. ओके, घरची जबाबदारी सांभाळून सुद्धा आज वेळात वेळ काढून तुम्ही आज या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. प्रथम क्रमांकासाठी शेगडी, दुसऱ्या क्रमांकासाठी पण भरपूर बक्षीस आहे. तर याबद्दल आपल्या 2 मिनिटं प्रतिक्रिया.
तुम्ही आलात ते आम्हाला खूप अभिमान वाटला तुमचा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके, वहिनींच्या साठी जोरदार टाळ्या होते. सर्वांची विनंतीला मान देऊन एक छोटासा उखाणा.
काळ्याभोर आकाशात चमचमतात तारे, नितीन रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे.
जोरदार.
दिलदार मनाचा वाढीव तुमचा, दिलदार मनाचा रुबाबदार वाढीव तुमचा ह्यो कारभार, तुमचा वेगळाच असतोय तामझाम. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट जाम. तुमचा नादच लय डेंजर, तुम्ही राया हो गेम चेंजर, तुमच्या मुठीत हाय गाव सारं, तुम्हा बघतोय होत्यात गार, तुम्हा बघतच होते सारखं. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट जाम.